हॅलो, पन्नास चहा पाठवा. दररोज एकच आवाज, एकच वाक्य आणि एकच वेळ, पहाटे चार वाजता. कोण होती ती महिला? का करत होती रोज पन्नास चहांची ऑर्डर? रिकाम्या खोल्यांमध्ये कोण नाश्ता करत होतं? अंधारात कोणती रहस्य उकळत होती? आणि त्या पन्नास चहांच्या मागे नक्की चाललं तरी काय? हे समोर येताच या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडलं. सुरुवात झाली होती अगदी साध्या चहाच्या टपरीपासून. करमाळा तालुक्यातील चहा विक्रेता नागेश दररोज सकाळी तीनला उठून टपरी लावायचा. काम चालत होतं, पण अचानक एक दिवस एक फोन आला. हॅलो, पन्नास चहा पाठवा. पहाटे चार वाजता पन्नास चहा? नागेशला वाटलं एखादा फाजील विनोद असेल, पण दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी तोच फोन, तीच महिला, तोच आवाज. हॅलो, पन्नास चहा पाठवा. नागेश गोंधळला. रिकामटेकड्या बीच रिसॉर्टमध्ये कोण करते पन्नास चहांची मागणी, आणि तीही रोज पहाटे चारला? त्याने विचारलंही, ताई, इतके चहा कोण पितं? पलीकडून शांत थंड आवाज, जे सांगितलंय ते करा, बाकी विचारू नका. या वाक्यानंतर नागेशच्या अंगावर काटा आला. चार दिवस शांत राहिला. पाचव्या दिवशी त्याने धैर्य करून जवळच्या हॉटेल मालकाला सांगितलं. तेव्हाच संशयाचा पहिला ठिणगा पेटला. पुढच्या आठवड्यात पोलिसांकडे तक्रार पोहोचली. मुंबई क्राईम ब्रांचचे अधिकारी आणि पोलीस लगेचच चौकशीला आले. पहाटे चारला एकच रिसॉर्टमधून पन्नास ते साठ चहांची मागणी, तीही विकेंडमध्ये, हे काहीतरी मोठं आहे असं त्यांनाही वाटलं. त्यांनी रिसॉर्टवर गुप्त नजर ठेवायला सुरुवात केली. पहाटेच्या अंधारात रिसॉर्टच्या दिव्यांचा पिवळा उजेड दिसायचा, पण दुपारी शांतता, गप्प, जणू तिथे कोणी राहतच नाही. रात्री एकही आवाज नाही, एकाही खोलीत हालचाल नाही. फक्त पहाटे चार ते सहा तिथं काहीतरी सुरू होतं. पोलिसांनी रिसॉर्टमध्ये जाणाऱ्या दोन तीन व्यक्तींना हेरलं. सर्वजण एकाच वेळी आत जात, पण दिवसभर बाहेर पडत नसत. कोणीच बाहेरच्या जगाशी बोलत नव्हतं. संशय वाढतच गेला. एका रात्री अधिकारी म्हात्रे आणि बावचे यांनी स्वतः टेहाळणी केली. अंधारात लपून ते रिसॉर्टकडे जात होते, तेव्हाच एक टेम्पो आला. त्यातून मोठे बॉक्स उतरवले गेले. त्यावर लिहिलं होतं, इलेक्ट्रॉनिक गुड्स. परंतु आतून त्यात संगणकाचे सीपीयू, मॉनिटर्स आणि वायरिंगचे बंडल होते. रिसॉर्टच्या दाराशी उभा असलेला पहारेकरीही लगेच शटर खाली ओढतो. अधिकाऱ्यांच्या डोळ्यात शंका ताणली जाते. आता पोलिसांना समजलं, ही पन्नास चहांची ऑर्डर काही सामान्य चेष्टा नाही, यामागे नक्कीच मोठं रॅकेट चालू आहे. तीन दिवस सतत टेहाळणी केल्यानंतर पोलिसांनी अचानक धाड टाकण्याचा निर्णय घेतला. अकरा एप्रिल अकरा एप्रिल पहाटे चार वाजून सतरा मिनिटांनी. तीच वेळ, तेच रिसॉर्ट आणि आतून पुन्हा तोच आवाज, हॅलो, पन्नास चहा पाठवा. पोलिसांनी त्या क्षणीच वेढा घातला. शहर उघडताच पोलिसांच्या डोळ्यासमोर जे दृश्य आलं शटर उघडताच पोलिसांच्या डोळ्यांसमोर जे दृश्य आलं, त्यांनी आयुष्यात कधीही ते दृश्य पाहिलं नव्हतं. आत पन्नासपेक्षा जास्त तरुण तरुणी संगणकासमोर बसलेले, डोळ्यांवर हेडफोन, समोर उघडलेली परदेशी बँकांची स्क्रीन. कोण कसली ओळख पडताळणी करताय, कोणी ग्राहकांची वैयक्तिक माहिती विचारताय, कोणी पासवर्ड घेताय, तर कोणी ओ टी पी मिळवण्यात दंग.
या तरुणांना बाहेर जाण्यास, कुणाशी बोलण्यास मनाई होती. फक्त पहाटे चारचा चहा आणि रोज बारा तास काम. या सर्वांचं नेतृत्व करत होता राहुल देसाई नावाचा बत्तीस वर्षांचा तरुण. त्याच्यासोबत सत्तेचाळीस जण पोलिसांच्या पकडीत आले. संपूर्ण ऑपरेशन हे bogus Australian bank call centre होतं. ते ऑस्ट्रेलियातील ग्राहकांचे नाव, खाते क्रमांक, O T P, email, password सगळं काढत होते. ही माहिती थेट परदेशातल्या एका मोठ्या रॅकेटला विकली जात होती. रॅकेट इतकं मोठं होतं की स्थानिक पोलिसांनी स्वतः म्हटलं, ही कारवाई फक्त हिमनगाचं टोक आहे, याचे आंतरराष्ट्रीय कनेक्शन आहेत. पन्नास चहांची ऑर्डर हे फक्त कोडं होतं. ज्या दिवशी पन्नास चहा, त्या दिवशी सर्व स्टाफ ऑन ड्युटी. चहा विक्रेत्याने जर संशय घेतला नसता तर हे रॅकेट अजून अनेक महिने, कदाचित वर्षानुवर्ष चाललं असतं. शेवटी पहाटे चार वाजता येणारा एक छोटा फोन कॉल, हॅलो, पन्नास चहा पाठवा, याने उघड कसा केला संपूर्ण देश हादरवणारा गुन्हेगारी जाळं. आज आजची खरी ओळख तीच.